kankavli तालुक्यात आज सकाळी 10:45 वाजण्याच्या सुमारास जोरदार सोसाट्याच्या वाऱ्यासह वादळ झाले. या वादळात kankavli नरडवे फाटानजीक सुरू असलेल्या एका बिल्डिंगवरील लोखंडी छप्पर तब्बल बिल्डिंगवरून साधारणपणे 300 मीटर अंतरावर उडून kankavli कनेडी नरडवे रस्त्यावर kankavli उपजिल्हा रुग्णालयासमोर गेटवर जाऊन पडले. मात्र सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. यावेळी घटनास्थळी भाजपा तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, सुभाष मालणकर, संजय कामतेकर, शहराध्यक्ष अण्णा कोदे, परशुराम झगडे यांनी धाव घेतली होती. तसेच नागरिकांनी देखील या ठिकाणी मोठी गर्दी केली होती.
ह्या बिल्डिंगवरना उडाली शेड ती डायरेक्ट. ही बघा, ही बघा, उपजिल्हा रुग्णालयासमोर ही जी शेड ही ह्या बिल्डिंगवरना अशी उडान दिलेली शेड.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.